दहा जणपतच्या अधिकृत पगारी नोकर नोकर त्यांच्या त्यांचे झालेले हुदरे आणि गुलाब संजय राजाराम राऊत आणि त्याचा मालक यांनी राज्यकर्त्यांना सत्ताधाऱ्यांना महायुतीच्या आमच्या नेत्यांना दिल्लीचे ताटाखालीचे महाजन बोलणं म्हणजे हा फार मोठा जोकच झालाय दोन हजार चोवीस चा सकाळची चहा प्यायची काय कॉफी प्यायची हे दिल्ली आणि दहा जनपदच्या आदेशाशिवाय जे करत नाहीत त्यांनी दुसऱ्यांवर बोट ठेवायचं हे फार मोठा आश्चर्य वाटण्यासारख्या गोष्टी आहेत आता आजच्या सकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये म्हणजे काँग्रेस आपल्या न्याय यात्रेमध्ये ह्याच्यामध्ये व्यस्त आहेत म्हणून उद्धव ठाकरे त्याच्या त्यांच्यासाठी फोनाबोनी करताय नितीश कुमारांना फोन केलाय आणि अन्य लोकांना ते जुळवी करतायत म्हणजे आता दहा जनपद मध्ये दोन नवीन कारकून त्यांनी नेमलेले आहेत असं दिसत आहे आज सामन्याच्या मध्ये पण म्हणजे चाटण्याचा उच्चांक काय असो काय असतो हे कोणाला अनुभवायचं असेल तर आजच्या सामन्याचा अग्रलेख पाहिजे ज्या काँग्रेस पक्षाने पहिल्या दिवसापासून ते आतापर्यंत प्रत्येक क्षणाला राम मंदिराचा विरोध केला राम मंदिराला विरोध केला ज्यांनी रामाच्या अस्तित्वालाच प्रश्नचिन्ह निर्माण केला त्यांना राम मंदिराचे श्रेय देणं म्हणजे हिंदू धर्माशी गद्दारी करण्यासारखा विषय आहे जेनी आमच्या देवी देवतांचा अस्तित्वाला प्रश्नचिन्ह निर्माण करतात तुम्ही त्यांना आमच्या मंदिराच्या श्रेय देत असाल तर तुमच्या सारख्या चायनीज मॉडेल हिंदूंची हिंदू धर्माला गरज नाही यापेक्षा अधिकृत त्या काँग्रेसच्या सेवा दलची टोपी घाला आणि राहुल गांधी आणि सोनिया गांधीच्या समोर ते सलाम ठोकण्यासाठी तिथे उभे एवढा सल्ला मी उद्धव ठाकरे आणि संजय राजाराम राऊतला देतोय म्हणून परत कधी काँग्रेसला राम मंदिरात ते श्रेय देण्याची हिंमत या संजय राजाराम राऊतची करू नये तू तु तु तुझ्या पगारापुरतेच बोललाच पाहिजे तुझ्या लायकी पुरताच बोलला पाहिजे त्याने काँग्रेसनी काही दिवसा अगोदर उद्धव ठाकरेला जे तुझ्या फोन करून तुझी तक्रार केली तुला तुझ्या तमरी दिली त्यामुळे हातभार फाटले असल्यामुळे आजच्या काँग्रेसवर आग्रलेख सामन्यामध्ये लिहिलेला आहे महानंदा डेअरीवर राजकारण आणि परत एकदा गुजरातला पळवला हे घाल रोज बातम्या अफवा पसरवण्याचं काम तो बेबी पेंग्विन असो की आज संजय राजाराम राऊत असो यांचा धंदाच झालेला आहे ना तो पानगुडीचा प्रकल्प गुजरातला गेलाय नाही महानंदाच्या बाबतीमध्ये अशी काही चर्चा आहे पण तुम्हाला अदानी समूह चालत नाही पण तुझ्या मालकाला आणि आदित्य ठाकरेला रोमिन खेळा चालतो पुनदे पारेठ चालतो राहुल गोम्स चालतो हे सगळे तुम्हा लोकांना अमराठी चालतात नंदकिशोर चतुर्वेदी चालतो संध्याकाळी साडेसातच्या ग्लास गला, पुसण्यासाठी तुम्हाला तेव्हा गुजराती समाजावर काय हरकत नाही त्यांचे ग्रास ग्लाज पुसत पुसत तुमचे संध्याकाळ निघते मग आता सकाळी उठून तुम्हाला गुजरातवर आक्षेप देण्याचा काय अधिकार आहे म्हणून उगाच आमच्या राज्य सरकारवर टीका करण्याच्या म्हणून करू नका महानंदा असो महालक्ष्मी रेसकोर्स असो आता विकासाची जबाबदारी ही महायुतीच्या सरकारवर हो आहे जी वर्ष वर्षा। हे उद्धव ठाकरे आणि त्याचे हे कुटुंब मुंबईचा जो विकास करू शकले नाही ते आमच्या महायुतीचं सरकार करून दाखवे एवढा मी विश्वास मुंबईकरांना देतो <coughs> रोज एक व्यवसाय महाराष्ट्रातून खेचून नेला जात आहे आणि हे सगळे तोंडावर कुलूप लावून बसले हे कसले राज्य करते असं संजय राऊत म्हणताय मग तुझ्या मालकाच्या मुलांनी जे काय रोमिन खेळा पुण्या पारेख राहुल गोम्स ती हायवे कन्स्ट्रक्शन कंपनी हे काय लालबा मराठी माणसाच्या नावाने हो केलेलं काय मग तेव्हा तुझ्या मालकाच्या मुलाला कुठे कुलूप लावलेलं तोंडावर लावलेला ते ला? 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 बाकी कुठे लावलेला ह्याचं काही दे तर तुम्ही त्याच्या गोंगात बसता तुझ्या मालकाचा मुलगा नाईट लाईफच्या नावानी पूर्ण तो पूर्ण मुंबईच्या सात बारा या पुन्हा पारेख आणि रो, रोमिंग खेडा आणि अन्य लोकांच्या नावाने करत जो बसलेला त्यावर तुला बोलण्यासाठी तुझी हिंमत नाही आज अंगणवाडीचा लाखोचा महोत्सव निघतोय संजय राऊत मधा त्यांची वर्षानुवर्ष जी मागणी होती उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यात त्यांनी लक्ष घातलं मात्र कोविडमुळे काही करता आलं नाही त्यामुळे आज उद्धव ठाकरे तीन वाजता त्या मोर्चामध्ये कोविडच्या नावाने तुम्हाला भ्रष्टाचार करायला जमला कोविडच्या वेळाने लोकांची लुटमार करायची जमले कोविडच्या नावाने तुझ्या मुलगा उद्धव ठाकरेंचा था एक मुलगा रात्री दारू पीन बसायचा पण तुम्हाला अंगणवाडी सेविकांचा प्रश्न सोडवायचा जमला नाही पण ह्याच अंगणवाडी सेविकांनी न्याय आमचं महायुतीचं सरकार निश्चित पद्धतीने देत लोढा साहेब जेव्हा या खात्याचे मंत्री होते तेव्हा त्यांनी योग्य निर्णय अंगणवाडी सेविकांसाठी घेतलेले आणि आता जे काही उर्वरित न्याय देण्याचे प्रविषय आहेत ते आमचं महायुतीचं सरकार आमच्या आदिती तटकरेताई या निश्चित पद्धतीने देतील त्यासाठी आम्हाला त्या उद्धव ठाकरे नावाच्या विदूषकाची गरज नाही स्वतः मुख्यमंत्री असताना काय करायचं नाही तेव्हा कोविडच्या नावाने भ्रष्टाचार करत बसायचा तेव्हा ह्या अंगणवाडी सेविका किंवा खिचडी चोरीच्या नावाने त्या चा बिचाऱ्या कामगारांचे खिचडी चोरीचे पैसे खायचे आणि <coughs> आता मोठा भाषण यायला उभं राहत आहे जेव्हा अधिकार होते तेव्हा करून दाखवायचे ना <coughs> बोला रन बद्दल संजय राऊत असं म्हणतात जेव्हा चर्चा घडवून न आणता असे कायदे होता त्यावेळेला जनतेचा असा उठाव होतो जनतेबरोबर आमची योग्य संवाद आहे म्हणून जनतेचा ऐकूनच आम्ही काल रात्री ते पाऊल उचललेलं आहे शेवटी जनतेच्या हितासाठी काम करणारं आमचं केंद्र आणि राज्य सरकार असल्यामुळे जे ज्या कायद्यामुळे जनतेचं आयुष्य वाचे मी परत सांगतो त्या हिट अँड रन कायद्याचं उद्दिष्ट योग्य होतं याचं कारण असं आहे फक्त दोन हजार बावीस मध्ये एका वर्षामध्ये सत्तेचाळीस हजार लोक हिट अँड रनच्यामुळे त्यांचा जीव गमवला गेला लागलेला पण तरीही आमचं सरकार पारदर्शक सरकार आहे लोकशाही मूळ सरकार आहे जनतेचं ऐकणार केंद्र सरकार असल्यामुळे काल त्यांचं ऐकल्यानंतर त्या निर्णयावर त्यांनी स्थगिती किंवा त्याच्यावर निर्णय घेतलेला आहे पण जनतेचं आयुष्य वाचवणं ही आमची प्राथमिकता असल्यामुळे योग्य तो निर्णय घेतील पुढे जाऊन सिंधुदुर्गातील पाणबुडीचा प्रकल्प गुजरातला घेण्यामागे आदित्य ठाकरेंचं तुम्ही नाव घेत असाल तर सामंत म्हणजे उदय सामंत यांच्या सरकार निर्बुद्धी मंत्री कोणी नसेल असं विनायकराव म्हणतात पण आदित्य ठाकरे सोडून त्याचा कोण जबाबदारच नाही दोन हजार अठराला दीपक केसरकर जेव्हा या खात्यातले म्हणजे अर्थ राज्यमंत्री होते तेव्हा त्यांनी या प्रकल्पाची सुरुवात केली आणि महाराष्ट्रातला पहिला पाणबुडीचा म्हणजे देशातला पहिला पाणबुडीचा प्रकल्प आपल्या वेंगुर्ला सिंधुदुर्गात महाराष्ट्रात येत होता पण त्यानंतर तो नाकारचा एक पर्यटन मंत्री आपल्या राज्याला मिळाला ज्यांनी मुंबईची नाईट लाईफ सोडून पर्यटन त्याला कळलंच नाही आणि त्याच नाकारतेमुळे अडीच वर्ष महा विकास आघाडीचं सरकार असताना त्या प्रकल्पाला काही चालना भेटली नाही याचा जबाबदार आणि याचा मुख्य विलन हा आदित्य ठाकलेला आहे तो विदूषक कॉमेडियन दिसला असला तरी पण त्या चित्रपटामध्ये तो विलनच आहे म्हणून ह्याचा दुसरं कोणच दुसरा विलग नाही फक्त आदित्य ठाकरे आहे आणि कुठलाही प्रकल्प कुठे गेला नाही त्या खासदारालाच आता घरी स्थलांतर करण्याची परत कलिनाला स्थलांतरित करण्याची वेळ आलेली आहे म्हणून चाटण्यापेक्षा तुझ्या आदित्य ठाकरेला पर्यटन मंत्री असताना ना थोडी चावी फिरवली असती ना तर आज गुजरातच्या अगोदर आपल्या महाराष्ट्रात तो प्रकल्प उभा राहिला असता लोकांसमोर विविध योजना घेऊन जाणार विकसित भारत आणि इतरांकडून विरोध होतो आहे कारण का बुडाखाली मिरची लागलेली आहे स्वतः करू शकले नाही आणि आदरणीय मोदीजींनी गेली दहा वर्ष ज्या भारताला विकसित भारत म्हणून महासत्ता आहे यांना एका गोष्टीचा अभिमान वाटला पाहिजे की आपला देश आज एक विकसित देश म्हणून पुढे येतोय याबद्दल अभिमान जो वाटला पाहिजे यापेक्षा पाकिस्तानची भूमिका आज हे उघाट्यावाले चालण्यामध्ये ते राबवत आहे म्हणून ज्या पद्धतीने मोदी द्वेष पाकिस्तानमध्ये दिसतो तोच द्वेष तुम्हाला आता उभाट्या सैन्यामध्ये दिसायला सुरु झालेला आहे म्हणून हे पाकिस्तानी पेक्षा कमी नाही असं मुख्यमंत्री सिद्धारामय हेच आमचे राम आहेत असं विधान कर्नाटकातील काँग्रेसचे नेते अंजने यांनी केलं त्यामुळे के मोठा वाद निर्माण झालाय आता तुम्ही त्यांचा हिंदू धर्म आणि रामाशी काहीच संबंध नाही राम, राम लल्लाला जे सतत द्वेष करत बसतात त्या काँग्रेसच्या कुठल्याही नेत्याला नाव तुम्ही आमच्या कुठल्याही हिंदू देवताने देत असाल आम ने ने देव <laughs> युव, युव, युव तर आमच्या हिंदू समाजाने धर्मात आणि देवदेवतांचा अपमान आहे सर भाजप ईव्हीएम मशीनचा आधार घेत आहे ज्या देशांनी ईव्हीएम तयार केलं त्याने सुद्धा ईव्हीएम नाकारलं भाजपने एकतरी इलेक्शन ईव्हीएमच्या कोबड्या सोडून घेऊन करून दाखवावं असं आहे सुषमा अंधारे ताईने पहिले तरी एक सरपंचाची तरी निवडणूक लढवावी मग आपण पुढे मोठ्या मोठ्या गाथा करू म्हणून सुषमा अंधारे ताई किंवा ह्या आमचे आमचा संजय राजाराम राव हे निवडणूक न लढवलेल्या शाळेतले विद्यार्थी आहेत म्हणून त्यांनी निवडणुकीवर भाष्य करू नये असं मला वाटतं सर काल के केसरकर साहेब बोलले उद्धव ठाकरे यांनी दोन हजार एकोणीस मध्येच भाजप बरोबर कन्फर्म केलं होतं परंतु संजय राऊत यांनी वेगळं घडवलं बरोबर आहे कारण का संजय राऊतला पगार केव्हा करून यायचा म्हणून केसरकर जे बोलतात ते वस्तुस्थिती आहे कारण का त्यांनी उद्धव ठाकरेची तयारी होती पण हा फितूर निघाला असल्यामुळे हा विकला गेला असल्यामुळे आणि महाराष्ट्राची अशी परिस्थिती आज आपल्याला बघायला मिळते म्हणून उद्धव ठाकरेंनी था, हृतराष्ट्राच्या भूमिकेतून बाहेर यावं नाहीतर उरली चुरली उभाटा पण गुंडाळण्याची वेळ हा संजय राजाराम राहत त्याच्यावर आण